नमस्कार मित्रांनो, महावितरण शुभ जर्नी ब्लॉक क्रमांक बत्तीस पाहत आहोत मित्रांनो आपण. हे पाहू शकता, आमची दिवसाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे रस्त्यामध्ये जाते वेळेस आमचे ग्राहक आहेत मोईन भाई. हे पाहू शकता, हे यांचं मोठं वर्कशॉप आहे मित्रांनो इथं आणि आपले कमर्शियलचे ग्राहक पण आहेत मित्रांनो. हे हे पाहू शकता, हे राजस्थानी हणंबा आपल्या इकडे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आलेले आहेत. हे त्यांचे मेंटेनन्स वगैरे करतात मित्रांनो. यामध्ये सोयाबीन, तूर, गहू इत्यादी कडधान्य मित्रांनो काढल्या जातात आणि खूप आणि खूप असं लवकर मित्रांनो काढल्या जातात मित्रांनो याच्यामधून आणि चांगल्या प्रकारे काढल्या जातात. हे पाहू शकता, अशा पद पद्धतीने यांचे हे मेंटेनन्स असते मित्रांनो. हे मेंटेनन्स करतात या वर्कशॉपमध्ये. आणि मित्रांनो, आपण हे पाहू शकता, ह्या ग्राहकाकडे आलो आहोत. यांच्याकडं आपले विजेचं बिल मित्रांनो थकबाकी आहे आणि त्या ग्राहकाकडे आम्ही जात आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या जागी आम्हाला एक वेल आढळला, त्यांच्या घराच्या बाजूलाच आहे. हे पाहू शकता, हे अशा पद्धतीने या वेलेला पूर्ण असे फळं लागलेले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, याचं काही नाव वगैरे माहीत नाही मित्रांनो. शेपसारखे सर्व फळं आहेत लागलेले, शेपच्या आकाराचे आहेत. आणि आम्ही त्यांना विचारले असता त्यांनी आम्हाला शुगर बी पी साठी हे फळ काम देते असे सांगितले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमचे साहेब पण आहेत आणि आम्ही आता आबादीमध्ये आलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमचे सहकारी मित्र त्यांना सोडून गेले आहेत, साबळे पाटील आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. आणि सध्या विजेची मागणी वाढल्यामुळे मित्रांनो आम्हाला इमर्जन्सी लोड सेटिंग घ्यावी लागते मित्रांनो कोणत्याही टाईमला. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की महावितरण कंपनीला सहकार्य करा मित्रांनो आणि आपले विजेचं बिल वेळेवर भरत जा. हे पाहू शकता, हे आमचे काही ग्राहक आहेत, त्यांना पण आम्ही विजेचे बिल ऑनलाईन कसे भरतात हे समजून सांगत आहोत. आणि आम्ही आता पुढे निघत आहोत मित्रांनो.
ही श हे पाहू शकता, काही ग्राहक आहेत, यांची पण एक तक्रार होती. या तक्रारीचं निवारण करून आम्ही पुढे निघालो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे मोहीम असते मित्रांनो. वीज बिल ऑनलाईन भरून घेण्यासाठी आम्ही ग्राहकांना प्रोत्साहन करतो मित्रांनो. हे पाहू शकता, हे पण आमचे एक ग्राहक आहेत. येथे पण आम्ही त्यांना माहिती देऊन आता पुढे निघालो आहोत मित्रांनो. आणि हे पाहू शकता, हे पण एक ग्राहक आहेत. आणि येथे मित्रांनो एक आमचे ग्राहक आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने त्यांना आम्ही आवाज देऊन त्यांना माहिती देत आहोत. आणि मित्रांनो, हे एक आपले ग्राहक पाहू शकता, खूप चांगल्या पद्धतीने दुर्गादेवीची मूर्ती बनवतात मित्रांनो. खूप अशा सुंदर मूर्ती आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, वेगवेगळ्या कलरच्या खूपच अशा सुंदर आम्हाला दुर्गा मूर्त्या दिसल्या आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, आता गणपती झालेला आहे मित्रांनो, आता दुर्गा येणार आहे. आणि हे पाहू शकता, हे एक आमचे ग्राहक आहेत, यांना पण आम्ही थोडी माहिती देऊन पुढे जात आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता, हे काही ग्राहक आहेत आमचे, त्यांच्या पण काही थोड्या तक्रारी आहेत, ते आम्ही पाहून पुढच्या दिशेने जात आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे पाहू शकता, यांचं एक बिलाची तक्रार आहे आणि त्यांचे बिल पाहून आम्ही तक्रारीचं निवारण करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे. आणि हे पाहू शकता, बिल आणि मीटावर क मीटरवरती काही तफावत आहे का हे पाहण्यासाठी आम्ही मीटरसुद्धा चेक केलेलं आहे त्यांचं. आणि त्यांच्याकडून आम्ही ऑनलाईन वीज बिल भरून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि आता आम्ही गावामध्ये जात आहोत. हे पाहू शकता, हे आबा देऊन आम्ही आता गावामध्ये काही ग्राहकाच्या समस्या आहेत ते बघण्यासाठी आम्ही गावात जात आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता मित्रांनो, सध्या कोणत्याही टाईमला पाऊस पडत आहे मित्रांनो, त्यामुळे स्वतःची आणि इतराची पण काळजी घ्या मित्रांनो. पाऊस पडते वेळेस किंवा हवा सुटल्यानंतर ताराच्या खाली उभं टाकत राहू नका मित्रांनो, कारण तुटण्याची शक्यता असते. आणि हे पाहू शकता, या येथे एक ग्राहक आहेत, त्यांना त्यांच्या घरापासलं मोठं झाड तोडायचं आहे मित्रांनो. त्यामुळे आम्ही त्याच्यावरच्या सर्व्हिस वायरी पूर्ण काढून देत आहोत. एक दहा ते पंधरा सर्व्हिस वायर आहेत मित्रांनो. ते काढण्यासाठी आम्ही लाईट बंद करून घेतलेली आहे आणि आता पोलवरती जाऊन त्यांना ते सर्व्हिस वायरी आम्ही मोकळ्या करून देत आहोत. हे पाहू शकता. आणि हे आमचे ग्राहक आहेत मौलाना साहेब, त्यांची पण थोडी वीज बिलाची समस्या होती मित्रांनो, ती आम्ही सॉल्व करून त्यांची वीज बिल आम्ही ऑनलाईन भरून घेतली आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमचं काम चालू आहे सर्व्हिसी काढणं. आणि हे पाहू शकता, हे मोठे झाड आहेत दोन, हे त्यांना तोडायचे आहेत मित्रांनो. त्यामुळे हे आम्ही सर्व सर्व्हिस वायरा साईडला काढून देऊ देत आहोत. आणि सर्व्हिस वायर साईडला काढल्यानंतर मित्रांनो ते झाड तोडणार आहेत, हे पाहू शकता. आणि झाड तोडल्यानंतर आम्ही त्यांचा विद्युत पुरवठा सप्लाय नंतर आम्ही चालू करून देणार आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे दिवसभराचे कामे असतात. हे पाहू शकता, service wire, G I wire, हे पाहू शकता, एक वरी पण माणूस गेलेला आहे. आणि हे पाहू शकता मित्रांनो, येथे एक आमचं काम आहे. या जागी पण एक आम्हाला तीनच्या नंतर मित्रांनो झाडे तोडायचे आहेत, त्यामुळे आम्ही आताच पाहत आहोत कशा पद्धतीने आपल्याला लाईन बंद करून हे झाडं वगैरे आम्हाला तोडता येतील. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता. आणि हे पण एक आमचे ग्राहक आहेत, यांची एक थोडी समस्या होती मित्रांनो, ते समस्या आम्ही सॉल्व करून पुढे आता वीज बिल ऑनलाईन भरून घेण्यासाठी मित्रांनो आम्ही जात आहोत. हे पाहू शकता, आता गावामध्ये आम्ही फिरत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे गाव आहे. अशा पद्धतीने आमचे दैनंदिन कामे मित्रांनो चालूच राहतात.
ग्राहकाला विजेची सेवा देण्यासाठी मित्रांनो आम्ही अहोरात्र प्रयत्न करता मित्रांनो. हे पाहू शकता, हे एक आमचे ग्राहक आहेत, त्यांचा पण बिलाचा प्रॉब्लेम होता मित्रांनो, ते आता आम्ही पाहत आहोत. हे पाहू शकता, त्यांना आणि समजून पण सांगत आहोत मित्रांनो, वीज बिल ऑनलाईन वेळेवर भरत जा आणि वीज कंपनीला सहकार्य करत राहा असे सांगून मित्रांनो आम्ही पुढील कामासाठी निघालो आहोत. हे पाहू शकता, इथे एक आमचे ग्राहक आहेत आणि रेग्युलर वीज बिल भरणारे आहेत मित्रांनो. त्यांचे थकीतमध्ये मित्रांनो कधीच बिल राहत नाही. हे पाहू शकता, हे त्यांच्याकडे आलो आहोत आम्ही आणि त्यांनी आम्हाला आता वीज बिल देणार आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, हे त्यांचं मीटर आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो त्यांचा आम्ही पाणी आम्हाला पिले पियाय दिलेलं आहे मित्रांनो. आम्ही आता पाणी पिऊन त्यांचे वीज बिल हे पाहू शकता अशा पद्धतीने आम्ही घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, आणि हे हे आमच्या गावातील महाराज आहेत, हे पण आमचे रेग्युलर वीज बिल भरणारे आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही वीज बिल ऑनलाईन लोकांकडून आम्ही भरून घेत असतो मित्रांनो. हे पाहू शकता, हे एक आमचे ग्राहक आहेत, यांचं एक दोन तीन महिन्याचं मित्रांनो थकीत वीज बिल आहे, ते आम्हाला आता देत आहेत. हे पाहू शकता, त्यांना आम्ही बिलाबद्दल थोडी माहितीसुद्धा देत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.